पनवेलमध्ये ऐतिहासिक राजकीय घडामोड जे एम म्हात्रे आणि प्रितम म्हात्रे यांचा भाजपमध्ये मोठ्या जल्लोषात प्रवेश पनवेलच्या राजकारणात मोठी उल्थापालत घडवत शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि पनवेलचे माजी नगराध्यक्ष माननीय जे एम म्हात्रे तसेच पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतमदादा म्हात्रे यांनी आज आपल्या हजारो समर्थकांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला हा भव्य पक्षप्रवेश सोहळा उल्वे येथे पार पडला या कार्यक्रमाला भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच भाजप मुंबई अध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती या प्रवेशामुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता असून भाजपची पनवेल परिसरातील पकड अधिक मजबूत होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे जे एम म्हात्रे आणि प्रीतम यांचा भाजपात प्रवेश हा पक्षासाठी मोठी ताकद ठरणार आहे या भागातील विकासाला अधिक वेग मिळेल असे प्रतिपादन रवींद्र चव्हाण यांनी केले या ऐतिहासिक क्षणाला हजारो कार्यकर्ते स्थानिक नागरिक आणि भाजप पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून या निर्णयाचे उत्स्फूर्त स्वागत केले आपण मला सांगायला आनंद होतो आज रायगड जिल्ह्यामध्ये जे कोकणाचं प्रवेशद्वार म्हणून ओळखलं जात या प्रवेशद्वारामध्ये आज शेतकरी कामगार पक्षातील ज्येष्ठ नेते आदरणीय जय मात्रेजी आणि त्यांचे सुपुत्र प्रीतम मात्रे आणि त्यांच्याबरोबर या रायगड जिल्ह्यामधील पनवेल तालुका असेल उरण तालुका असेल पपोली असेल किंवा त्याचबरोबर संपूर्ण रायगड जिल्ह्यामधल्या विविध तालुक्यांमध्ये गेली वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून तयागाळातील प्रत्येक व्यक्ती बरोबर त्या असंख्य कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची नाळ जुळली होती ते सर्व कार्यकर्ते या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज रायगड जिल्ह्याचं नेतृत्व आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूरजी आदरणीय प्रशांत ठाकूरजी आणि महेश बालदी ही सर्व मंडळी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आणि महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बावनकुळेजी आणि आज संपर्क मंत्री म्हणून आशिष शेलारजी या सगळ्यांनी गेली वर्षानुवर्ष असे विचार करत होते रामशेठ ठाकूरजी आणि जे एम म्हात्रेजी ही रायगड जिल्ह्यामधली असणारी एक ताकद आहे आणि ही ताकद समाजसेवेच्या माध्यमातून तिथल्या असणाऱ्या भूमिपुत्रांबरोबर सातत्याने जोडलेली आहे आणि ही ताकद एकत्रपणे राजकीय दृष्ट्या सुद्धा एकत्र आली पाहिजे आणि आज तो योग ज्याला म्हणतात तो जुळला आणि आज, आज या सर्व मंडळींनी त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांबरोबर लोकप्रतिनिधींबरोबर आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला मी भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राचा कार्याध्यक्ष म्हणून त्या सर्वांचं मी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये खरंतर तर आल्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारी मानतो आणि मी त्यांना आश्वासित करतो की ज्या विश्वासाने ही सगळी मंडळी आणि त्यांच्याबरोबर असणारी सर्व मंडळी ही भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये एक विचार परिवार म्हणून आलेली आहेत त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि आम्ही सर्वजण एकत्र मिळून इथल्या असणाऱ्या जनतेची प्रलंबित कामं ही केंद्रातलं असणार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वातलं असणारं महायुतीचं सरकार एकत्रपणे इथल्या असणाऱ्या अनेक ज्या समस्या आहेत अडचणी आहेत त्या एकत्रपणे सोडवू आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका या भारतीय जनता पार्टीला एक चांगलं बळ यांच्या येण्याने आलं आहे असं मला वाटतं त्यामुळे मी पुन्हा एकदा त्यांचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील